जालन्यामध्ये अज्ञात चोरांनी एका व्यक्तीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. मारहाण करून त्यांच्या जवळील मोबाईल आणि पैसे अज्ञात दोघांनी हिसकावून नेले. जालना शहरामधील इन्कम टॅक्स कॉलनी परिसरामध्ये ही घटना घडली आहे. दोन्ही आरोपींच्या आता यावेळी मुसका आव मुसक्या आवळण्यात आल्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. जालन्यामध्ये घरफोडी करणाऱ्या कुख्यात आरोपीला अटक करण्यात आली आहे. गोंदी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आरोपीकडून नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीनं अंबड तालुक्यामध्ये घरफोडी करत साडेसात हजार रुपयांचा ऐवज लंपास केला होता. जालन्यामध्ये अवैध वाळू वाहतूक करणारी तीन वाहनं जप्त करण्यात आली आहेत. मंठा महसूल विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. उसवत देवठाणामधील नदीपात्रात अवैधरित्या वाळू उत्खनन करून वाळूची चोरटी वाहतूक केली जात असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. पिंपरी चिंचवडमध्ये गुंगीचं औषध देऊन घरफोडी करणाऱ्या तीन नेपाळी आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. निगडी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आरोपींकडून सोळा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर चौकशी दरम्यान आरोपींवर चार गुन्हे असल्याचं उघडकीस आलंय. संभाजीनगरमध्ये साठ वर्षीय सेवानिवृत्त खासगी नोकरदाराला चौदा लाखांचा गंडा बसलाय. न्यूड व्हिडिओ कॉल करत तो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली आणि त्यानंतर तोतया पोलिसांनी फोन करून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या शिक्षकाने बँक खात्यांवर ही रक्कम टाकली. छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हे शाखेने गावठी कट्टा विकणाऱ्याच्या मुसक्या आवळल्यात. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून त्या आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा आणि त्यामध्ये दोन जिवंत काडतुसं पोलिसांना सापडली आहेत. वर्ध्यामध्ये दुचाकी चोरी प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आले. रामनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ही कारवाई केली आहे. आरोपीकडून सहा दुचाकी एक लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यवतमाळ बस स्थानकामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. त्यामध्येच बसमध्ये चढत असलेल्या एका प्रवाशाच्या गळ्यामधील सोन्याची चेन अज्ञात चोरट्यानं लंपास केली आहे. या घटनेनंतर गुन्हा दाखल केला असून पोलीस आता चोराचा शोध घेत आहेत. परभणीमध्ये वाळूची चोरटी वाहतूक करणारे दोन टिप्पर आणि एक ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणी चालक आणि मालक यांच्यावर पाथरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेनं हे पथक गस्त घालत असताना सुद्धा ही कारवाई केली आहे.
बीडच्या परळीमध्ये पुतण्यानं चुलतीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून हत्या केल्याची घटना घडली आहे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं हत्या केल्याचं समोर आले आणि या प्रकरणी दोघांविरोधात शिरसाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर एका आरोपीला ताब्यात घेतलंय. अमरावतीमध्ये बाराशे रुपयांची सुपारी देत पतीकडील पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज लुटल्याची घटना घडली आहे. पत्नीनं मावस भावाच्या मदतीनं पतीला लुटल्याचं तपासामध्ये समोर आलंय. या प्रकरणी पत्नीसह तिचा मावस भाऊ आणि त्याचे दोन साथीदार अशा चौघांना अटक करण्यात आली आहे.